एकच मुद्दा सांगतो गुरुजी, आपण इथं सगळे पुरुष आहोत, हा कप्पा सोडून द्याला तर तरी पण शंभर टक्के पुरुष नाहीत का? आपल्याला खोटे का होत नाही वक्षस्थळावर स्तन नाही तर? ते अर्जुनाला नव्हते. ए गणेश बुवा नव्हते ते, अर्जुनाला नव्हते. अर्जुन नराचा अवतार. मग ज्याच्या वक्षस्थळावर खोटं स्तन नाही तो नराचा अवतार आहे. पण राजे हो, एका वर्षातले साडेतीन ते तीन दिवस सोडून दिले तर पांढऱ्या रंगाची साडी नेसून, गंगावन घालून, पायात घुंगरं बांधून नृत्य शिकवावं लागलं हो, ब्रह्मनडा व्हावं लागलं. काय मोठं जीवन असेल हो, काय वाटत असेल त्या अर्जुनाला. याला नष्टचर्य म्हणतात. पण त्याही नष्टचर्यमध्ये अर्जुनानं भजनच केलं. बारा वर्षाच्या वनवासात भजनच केलं. धर्माने विचारलं, काका आम्ही झोपड्याचं विचारतो, तुम्ही झोपड्यात का राहता? ऐका राजन, ऐका, त्याचंच उत्तर आहे. आयुष्यभर भजन केलं, पण ज्या दिवशी शंभरला शंभर कौरव युद्धात मेले, तुमचे काका गाव सोडून गेले आणि या इंद्रप्रस्थाचे, हस्तिनापूरचे, या पवित्र भारत देशाचे तुम्ही राजा झाले आणि त्या दिवसापासून भजन किती केलं. बोलती बंद झाली धर्माची, बोलती बंद झाली. धर्मानं सांगितलं, काका या वैभवाचं राज्य सांभाळत असताना, समाजाच्या नाना प्रकारचे चोचले पूर्ण करत असताना भजन करायला वेळ कुठे भेटतो या वाड्यात? काका म्हणले, अरे धर्मा, जो वैभव जे वाडा भजन करू देत नाही, म्हणून त्या वैभवाला आग लागो, मी झोपड्यात राहतोय.
आगी लागो तया सुखा, आगी लागो तया सुखा, आगी लागो
तया सुखा,
आगी लागो तया आगी लागो, आगी लागो,
क्या बात है.
आगी लागो ला, आगी लागो, आ जेणे हरी नये मुखा, जेणे हरी नये मुखा, मग हो मी मग हो.
वा, हे शुद्ध गाईचे वासर आहेत, शुद्ध गाईचे, चुकीचं प्रमाण देणार नाही ते, शुद्ध गाईचे वासर आहेत. आलं तरी गाणं म्हणणार नाहीत. वा अजय, किती वेळ कीर्तन करायचं? साडे अकरा. काय रिसोड माप आहे काय तू? एकवीस किलोची पाहिली आगाऊच धंदा. तारखेला फोन केला. वा रे वा, काय ग पळी झळकतीनं आपलं तुपलं ओळखीती, तो शेजारचं गाव आहे ना. ठीक आहे, जाऊ दे. आगी लागत आहे सुखा. एका मुलीला वडिलांना बाराशे एकर जमीन, बारा हजार बाराशे चुकून बोललो. कसं वाटलं आकडा ऐकायला? तेव्हा ज्याला कवडीची अक्कल नाही ते म्हणला काय शेती परडच ना, शेतीत माणूसच भेटना, सुंबळ्या इकत घेऊन दाखव ना बायंगान्या, इंच भरी काय कुठं, आणि निघली तर आहे का ताकद घ्यायची? नुसते बोंबलत येत आपले, आंबा चोखून घेतला आणि कोय फेकून दिली. अरे पानछेट कुठला <laughs> शेती. बारा हजार एकर शेती एका माणसाला, एकटीच पोरगी, एकटीच पोरगी. सोयरीकी किती येत असतील बुवा? हे गणेश बा किती सोयरीकी गुरुजी, किती किती मोठाला नवरदेव येत असेल? सासऱ्याला बारा हजार एकर जमीन. हत्तीवर बिजवारा आला, हत्तीवर, हत्तीवर बिजवारा. आपण ज्याला रुखोद म्हणतो, शिदोरी म्हणतो, मागणी म्हणतो, हत्तीवर, हत्तीवर पाच पन्नास हत्तीवर बिजवारा आला. सूर सनई चौघडा वाजत होता, डीजे नाही भितड पाडायला, सूर सनई चौघडा वाजत होता आणि अख्खं गाव दंग झाले. हत्तीवर बिजवारा कोणाकडं? मेवाडचे रजपूत राठोड यांच्या वाड्यापुढे हत्ती थांबले चौतीस. मेवाडचे रजपूत राठोड त्यांच्या दारापुढे चौतीस हत्ती थांबले. एका हत्तीवर सोन्याची अब्दागिरी आणि त्या सोन्याच्या अब्दागिरीतून गावरान तुपातल्या पदार्थाचे डब्बे काढले आणि सुरसनई चौघडा वाजत बरमाटी सागाच्या चौकटीच्या दरोजातून आतमध्ये हत्ती. काय तुमच्या मुलीला मागणी आली, आईनं विचार केला, हत्तीवर मागणी, चौतीस हत्तीवर बिजवारा, आपल्याकडं काय असं एवढं? मालकानं सांगितलं, प्रिये आपली मुलगी सुंदर आहे. काय नाव होतं त्या मुलीचं सांगता येईल? किती महाराज फुकल्यावर सुधारताल तुम्ही? हा? एखाद्या नाटकातली सिनेमातली विचारली तर पटकन.